बोलल्यावर झोंबन, पण मी बोलणार. तुम्ही एवढी लोक आले, त्यातली अर्धी ऐकाय आली, अर्धी एकाच कामासाठी आली. पोरगी कशी असन टीव्हीत बघितली, एकदा समक्ष बघायची मायबाप. नाही रे मायबाप, नाकाच्या जागेवरच नाक आहे, डोळ्याच्या जागेवरच डोळे. कीर्तनकार आहे, एलियन नाही आहे. कीर्तनकार कोण आहे हे ऐकून कधी कीर्तनाला येऊ नका मायबाप. kirtan आहे म्हणून कीर्तनाला या, ही परंपरा फार मोठी आहे मायबाप. कीर्तनकारामुळं kirtan कधी मोठं होत नाही, पण कीर्तनामुळं कीर्तनकार मोठं होतो हे मात्र खरं आहे. समदृष्टी घेता समान श्रीहरी शमदमावरी. आमच्याकडं कसं आहे, महाराज फॉर्च्युनरमध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. सगळ्या नजरेचा मामला आहे रे, लईच अवघड आहे. नावाजलेला महाराज असला की चहा घ्या, दूध घ्या, ना थोडं एक्स्ट्रा घ्या, ना ड्रायफ्रुट्स घ्या, अरे पाकिट घेता ती नाही तर खाल्लं मरण हायवेला, त्याला काय कमी मायबाप. पण साधा माळकरी साधा वारकरी दारातनं चाललाय, धोतर फाटलंय, शर्ट मळालाय त्याचा, त्याला गरज आहे, त्याला खाऊ घाला. जगाचा मालक त्याच्या स्वरूपानं तुमच्या घरात जेवून जाईल, हा मी विनंती, हा विश्वास आहे माझा. विनंती करते मायबाप तुम्हाला, माणसं बघून मान देत जाऊ. पंक्ती बसवता, गरीबाच्या लेकराला उठवून साहेबाला खाऊ घालता. साहेबाला खायची गरज नाही, त्यांना अख्ख्या तालुक्याचं खाल्लंय, तुमच्या घरच्यांना काय फरक पडणार आहे त्याला? हां, म्हणजे सगळ्या तालुक्यात गेलतो तर जेवाय मायबाप बरं का. नका रे, माणसं बघत जा जरा, लय अवघड झालंय. इकडं जो देवाला मानतो तो मूर्ख आहे, जो मानत नाही तो शहाणा आहे. शोकांतिका आहे महाराष्ट्राची. विनंती आहे तरुण मंडळी, तुम्ही तरी परमार्थाकडे वळा, नाही तर दिवस बेकार येत्याल. काय माणसं ह्या वयात परमार्थ. तुम्ही तुमच्या घरात देवघर आहेत आहेत का? आमच्याकडे असतात, तुमच्याकडं? आमच्याकडं माणसाला मेल्यावर जातात, तुमच्याकडं? जस्ट आस्किंग माय भावले, बोलत जा आपलं आहे की नाही, बोलत जा. मग मला सांगा, तुमच्या देवघरात देव आहे? पूजता? पूजत जा. फुलं वाहता देवाला? ताजी वाहता कशी? ताजी नाही, ताजी होता का? ताजी माय माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. देवाला फुलं सुद्धा ताजी वाहता आणि काकड्याला सगळे म्हातारे बसवतात. काय परमार्थ आहे दादा. या महाराष्ट्रातला काकडा जेव्हा माझ्या तरुण मंडळी करतील ना, माझा महाराष्ट्र जगातील सगळ्यात उच्चांकावर असेल हा विश्वास मी देते. फक्त काकडा पोरांनी करावा. उढा पांडुरंगा प्रभात समयो पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पायी दाटला, वैष्णवांचा मेळा गरुडा पायी दाटला. उढा वैष्णवांचा गरुडाचे पाय, गरुडाचे पाय,
गरुडाचे पाय, गरुडाचे पाय,
गरुडाचे पाय, गरुडाचे पाय.
गरुडाचे पाय, गरुडाचे पाय.
ठेवी वेळोवेळा डोई, ठेवी वेळोवेळा डोई, ठेवी वेळोवेळा डोई, ठेवी वेळोवेळा डोई, ठेवी वेळोवेळा डोई. वेगे अनावात हरी, अनावात हरी, वेगे अनावात हरी, अनावात हरी. वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणा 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 तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव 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 म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा. सावध झालं, सावध झालं, हरी चाल जागरण.
सावध झालो, सावध झालो,
झालो.
हरी चालो जागरणा.
सावध झालो, सावध झालो, हरी चाल जागरण.
सावध झालो, सावध झालो, हरी चालो जागरण.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती,
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती,
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
जाग जाग बोलती. लाजले गे माया कवना गोवाळू, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज.
जिकडे पाहावे तिकडे चतुर्भुज गोपाळू, जिकडे पाहावे तिकडे चतुर्भुज गोपाळू.
गोपाळू.
सर्वा घटी राम देहा देही एक सूर्यप्रकाशक. जी दिसे बुध ते मानी जे भगवंता भक्तियोग निश्चित जाण माझा. पण माझा प्रश्न आहे, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप काय कळणार आहे? ज्याला घरातली माय कळली नाही त्याला जगाची माय काय कळणार आहे? नवरात्राचे उपासन दसऱ्या दिवशी बोकड देवी गुप्ती म्हण हाणली पाहिजे लाखा. कसं देव देव तुमचं अवघड झालं. मग काही नाही, ठाईच बैसोणी आवडी अनंत चहू वेदी जाण अटराही पुराण हरिमुखे विठोबा रखुमाई.
करा एक चित्त म्हणा
जय जय विठोबा रखुमाई.
एकदम प्रेमाने हाताने टाळी मुखाने ना विठोबा.
जय जय विठोबा रखुमाई. विठोबा जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
चला
जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय जय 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 विठोबा रखुमाई. हरे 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 जय जय विठोबा रखुमाई. हरे जय जय हरे जय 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 विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, हरे जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय.